नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण सहा ते दोन टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत आणि क्रॉसमध्ये तीन टिपक्याला आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे. चारी बाजूला रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर प्रत्येक रेषच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला दोन हाफ सर्कल तयार करून घ्यायचं आहे आणि आता चारी बाजूला आपण दोन हाफ सर्कल तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक चारी गोल आकारमध्ये आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. बघू शकाल तुम्ही पूर्णपणे मी चारही बॉक्समध्ये पिवळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग घेऊ शकता. त्यानंतर वरच्या बाजूच्या हाफ हाफ सर्कल आकाराने डिझाईन केलेलं होतं, त्याच्या आतमध्ये आपण अगदी बारीक रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. चारी बाजूला असंच प्रकारे आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. चारी बाजूचं आपण बॉक्समध्ये रेष ओढून तयार करून घेतलेला आहोत. बघू शकाल आता छानसं सुंदर डिझाईन तयार झालेलं आहे. त्यानंतर वरच्या बाजूला गोल आकाराने मी फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे. टोटल पाच पाकळ्या काढून घेतलेल्या आहे. प्रत्येक रेषच्या वरच्या बाजूला आपल्याला पाच फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला फुलं तयार झालेलं आहे आणि आता किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही पूर्ण तयार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये रंग भरल्यानंतर खूप सुंदर दिसणारी फुलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्या आतमध्ये मी मोरपंखीचे रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपल्याला प्रत्येक पानांच्या आतमध्ये मोरपंखीचे रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल आता किती सुंदर आपलं फुलं दिसत आहे. आणि चारी बाजूला आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि खूप सुंदर रांगोळी आहे, दाराबाहेर काढण्यासाठी अगदी छानसं सुंदर रांगोळी आहे. नक्की काढून बघा तुम्ही, नक्की आवडेल. इतकी सुंदर दिसतोय पूर्णपणे तयार झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल. चला आता वरच्या बाजूचा रंग भरून तयार झालेला आहे आणि खालच्या दोन फुलांना सुद्धा आपण असाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता किती सुंदर दिसत आहे फुलं, बघू शकाल तुम्ही वरच्या बाजूचं. आणि पूर्ण तयार झाल्यानंतर अजून खूप सुंदर दिसणार रांगोळी आहे आणि अगदी छानसं सुंदर छोटी रांगोळी आहे, दिसायला खूप सुंदर आहे. चला आता पूर्णपणे आपण प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत आणि पूर्णपणे आपला रंगसुद्धा तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये दोन ते दोन टिपकेला क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये मी पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला फुलांच्या खालच्या बाजूला तीन हाफ सर्कल आकारने डिझाईन काढून तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे हाफ सर्कल आकारने तीन गोलाकार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल ही तयार झालेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी लाईट हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक बॉक्सच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता, तुमच्या आवडीचे रंग.
मी हिरवा रंग घेतलेला आहे आणि आता किती सुंदर आपलं फुलं दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि पूर्णपणे आपण असंच प्रकारे रंग हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहोत आणि आता आपला रंगसुद्धा भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल आता आपण मध्ये सेंटरमध्ये डिझाईन काढून घेतलेलं होतं, त्याच्यावरच्या बाजूला मी गोल आकारचे डिझाईन काढून घेत आहे चारी बाजूला. आणि आता बघू शकाल आपलं डिझाईन किती सुंदर दिसत आहे आणि चारी बाजूचं आपलं गोलाकारचे डिझाईन तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला परत वरच्या बाजूला एक गोलाकारचे डिझाईन क्रॉसमध्ये रेष ओढून आपल्याला गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक चारी बाजूला असंच प्रकारे आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून वरच्या बाजूला गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला मी लाल रंगाचे टिपक्या ठेवलेला आहे चारी बाजूचा आणि ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर मी वरच्या बाजू तीन अगदी छोटी फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे. गोल आकारचे तीन फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे आणि आता ह्याच्यामध्ये सुद्धा सुद्धा आपण एक छान सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल ह्याच्या आतमध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि त्यानंतर फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये सुद्धा पिवळा रंगाचे टिपके ठेवत आहे. प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला पिवळा रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता, मी पिवळा रंग घेतलेला आहे. आणि आता फुलांच्या खालच्या बाजूला मी लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक हिरवा रंगाच्या बॉक्समध्ये आपल्याला लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर फुलांच्या पाकळ्यांच्या मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंगाच्या रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता पूर्णपणे आपण प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आता ही पूर्ण आपला रांगोळी तयार झालेला आहे. चला आता उद्या भेटूया असंच एक छानसं छोटी सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.